नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 24 मे 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? JN1 हा जो काही प्रकार आहे तो कोणत्या डिसीजचा टाईप आहे किंवा कोणत्या रोगाचा नवीन प्रकार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी कोविड-19 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कोविड-19चा हा एक टाईप आहे, प्रकार आहे, ज्याचं नाव आहे या ठिकाणी JN1. अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? गुजरात राज्याच्या अंतर्गत एशियाटिक जे काही सिंह आहेत त्यांची संख्या गेल्या 5 वर्षामध्ये 674, किती 674 वरून किती वरती पोहोचलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 891 वरती या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो त्यांची संख्या पोहोचलेली आहे. अगोदर होती 674 आणि आता किती झालेली आहे? 891. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. कशाबद्दल बोलण्यात आलं? एशियाटिक सिंहांबद्दल. तर लगेच काही 4-5 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी 16व्या क्रमांकाची सिंह गणना जी काय झाली त्याचा डेटा जाहीर केला. गुजरात वन विभागाने 16वी आशियाई सिंह गणना 10 ते 13 मे 2024 दरम्यान केलेली होती. आशियाई सिंहांची संख्या 674 जी की 2020 मध्ये होती, त्याच्यावरून 891 जी की 2024च्या या ठिकाणी गणनेमध्ये पर्यंत या ठिकाणी वाढलेली आहे. 5 वर्षामध्ये तब्बल 217 सिंहांची वाढ या ठिकाणी नोंदवण्यात आलेली आहे. जे काही सिंह गणना झाली त्याच्यानुसार 196 नर, 330 मादी, 140 उपप्रौढ आणि 225 शावक याच्यामध्ये समावेश आहे. बरोबर. दुसरा पॉईंट लिहून घ्या. जुनागडच्या नवाबाने 1936 मध्ये पहिली सिंह गणना केली होती. 1965 मध्ये गीर जंगलाला अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आलं आणि दरवर्षी आपण जागतिक सिंह दिवस 10 ऑगस्टला साजरा करतो. या बारीक बारीक गोष्टी आहेत, परंतु परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, इंदिरा सौरगिरी जल विकासम नावाची योजना स्कीम कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी इंदिरा सौरगिरी जल विकासम नावाची योजना स्कीम सुरू करण्यात आली आहे. या उपक्रमाचा उद्देश शेतकऱ्यांना सौर पंपसेट प्रदान करणे हा याच्या मागचा उद्देश असणार आहे. आणि हे जे काही प्रत्येक पंप असणार आहे त्याची जी काही कॅपॅसिटी असणार आहे, क्षमता असणार आहे, ते 5 ते 7.5 या ठिकाणी अश्वशक्ती म्हणजेच हॉर्स पॉवर एवढी त्याची काय असणार आहे, पंपाची क्षमता असणार आहे. कोणत्या राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आली आहे योजना? तेलंगणा. योजनेचं नाव इंदिरा सौरगिरी जल विकासम. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारतातील एकूण किती अमृत रेल्वे स्थानकाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतेच उद्घाटन करण्यात आलेलं आहे? तर जवळपास या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 103 अमृत रेल्वे स्थानकाचं उद्घाटन करण्यात आलं आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. 2-3 पॉईंट लिहून घ्या, तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, 103 या ठिकाणी अमृत रेल्वे स्थानकाचे उद्घाटन करण्यात आले. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील किती आहेत तर 15 आहेत. तर यामध्ये महाराष्ट्रातील 15 अमृत स्थानकांचा समावेश आहे. सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, सावदा धुळे लासलगाव, देवळाली मूर्तिजापूर चिंचपोकळी, परळ माटुंगा वडाळा रोड, शहाड केडगाव लोणंद जंक्शन, नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी, आमगाव आणि चांदा फोर्ट या ठिकाणी 15 अमृत स्थानकांचा याच्यामध्ये समावेश आहे. पुढचा प्रश्न, त्या अगोदर पहा तुम्हाला फोटोच्या माध्यमातून सांगतो. माझ्या मते सगळ्यात जास्त जे काही या ठिकाणी अमृत स्थानक आहे ते 19 आहेत उत्तर प्रदेशमध्ये, त्याच्यामध्ये 18 आहेत, त्याच्यानंतर गुजरातमध्ये आणि त्यानंतर 15 आहेत महाराष्ट्रामध्ये. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी सागरी उद्योगामध्ये महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी टिंबटिंब नावाचा इनिशिएटिव्ह उपक्रम सुरू केलेला आहे. तर SMS म्हणजेच काय, पर्याय क्रमांक ए, सागर में सन्मान, बरोबर. तर सागर में सन्मान नावाचा इनिशिएटिव्ह उपक्रम सुरू केलेला आहे केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी. कशासाठी? या SMS उपक्रमाचा, SMS म्हणजे काय, सागर में सन्मान नावाचा उपक्रमाचा उद्दिष्ट काय असणार आहे, तर लिंग संतुलित सागरी कार्यबल तयार करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. हे समुद्र पर्यटन आणि नेतृत्व पदांवर महिलांचा सहभाग वाढवण्यावरती लक्ष केंद्रित करते. तसेच सागरी उद्योगामध्ये महिलांचा सहभाग वाढवणे हा देखील या उपक्रमाच्या मागचा मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, एमिलिया रोमाग्ना ग्रँड प्रिक्स 2025चं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मॅक्स वर्स्टापेन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मॅक्स वर्स्टापेन या खेळाडूने या ठिकाणी एमिलिया रोमाग्ना ग्रँड प्रिक्स 2025चं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. पहा 2025मध्ये आत्तापर्यंत या ठिकाणी 4 ते 5 ग्रँड प्रिक्स या ठिकाणी झालेले आहेत. त्यांचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. सुरुवातीला झालं ऑस्ट्रेलियन ग्रँड प्रिक्स जिंकलं या ठिकाणी लँडो नॉरिस खेळाडूने.
F1 Chinese Grand Prix 2025चं विजेतेपद ऑस्कर पियास्ट्री यांनी जिंकलं. जपानी ग्रांड प्रिक्स 2025चं विजेतेपद मॅक्स वर्स्टापेनने जिंकलं. बहरीन ग्रांड प्रिक्सचं विजेतेपद ऑस्कर पियास्ट्री यांनी जिंकलं आणि एमिलिया रोमाग्ना ग्रांड प्रिक्स 2025चं विजेतेपद मॅक्स वर्स्टापेन या खेळाडूने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्स शिक्षण अनिवार्य करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? पर्याय क्रमांक सी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्य हे या ठिकाणी 10वीच्या, बरोबर, 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्सचं एज्युकेशन, रोबोटिक्स शिक्षण अनिवार्य, अनिवार्य म्हणजे काय, मॅन्डेटरी, कंपल्सरी म्हणजेच या ठिकाणी बंधनकारक या ठिकाणी करणारं भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे केरळ राज्य. ठीक आहे, फक्त लक्षात ठेवायचं आहे 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे, गोष्ट आहे प्रथम घटनेबद्दल, तर बाकीच्या प्रथम गोष्टींवरती चर्चा करूया. भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित data centre park Raipur Chhattisgarh या ठिकाणी. ईशान्य भारतातील पहिली भूऔष्णिक उत्पादन विहीर अरुणाचल प्रदेश या ठिकाणी. अंकिता नावाची पहिली AI news अँकर आसाममध्ये. अनुसूचित जाती समुदायाचं उपवर्गीकरण करणारं देशातील पहिलं राज्य तेलंगणा. धावत्या ट्रेनमध्ये ATM असलेली भारतातील पहिली एक्सप्रेस पंचवटी एक्सप्रेस. संपूर्ण डिजिटल साक्षरता प्राप्त करणारे भारतातील पहिलं राज्य केरळ राज्य. जगातील पहिल्या ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन तेलंगणामध्ये. भारतामध्ये कॅम्पस स्थापन करणारे अमेरिकेतील पहिले विद्यापीठ इलिनॉयस टेक. आणि 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्स शिक्षण अनिवार्य करणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे केरळ राज्य. पुढचा प्रश्न, सायबर संबंधित आर्थिक गुन्ह्यांना रोखण्यासाठी दूरसंचार विभागाने सुरू केलेल्या साधनाचे पूर्ण रूप काय आहे, जे रिअल टाइम गुप्तचर माहिती सामायिक करण्यासाठी सक्षम करते? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, FRI म्हणजेच फायनान्शियल रिस्क इंडिकेटर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. हे साधन सायबर संबंधित आर्थिक गुन्ह्यांना रोखण्यासाठी डिझाईन करण्यात आलं आहे. FRI म्हणजेच financial risk indicator bank, UPI प्रदाते आणि वित्तीय संस्थांसोबत रिअल टाइम गुप्तचर माहिती सामायिक करण्यासाठी सक्षम आहे. व्यवहार होण्यापूर्वी संशयास्पद मोबाईल नंबर चिन्हांकित करून ते पेमेंट सुरक्षा मजबूत करते. ही देखील या गोष्टीच्या मागचा मेन उद्देश आहे, पर्पज आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत किती नवीन या ठिकाणी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला मंजुरी मिळालेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, टोटल या ठिकाणी नवीन 2 नवीन उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला मंजुरी मिळालेली आहे. MH 59 आणि MH 60 असं त्यांचं या ठिकाणी नंबर आहे. MH 59 Jat जिल्हा सांगली याच्यासाठी आहे आणि MH 60 हे या ठिकाणी पालघरसाठी आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, भारताने 72,000 सार्वजनिक म्हणजेच पब्लिक EV charging station, सार्वजनिक EV charging station स्थापन करण्यासाठी टिंबटिंब या ठिकाणी कोटी रुपये वाटप केलेले आहेत. तर पर्याय क्रमांक डी, जवळपास या ठिकाणी 2000 कोटी रुपये या ठिकाणी वाटप केलेले आहेत. कशासाठी? तर 72,000 public EV charging station establish करण्यासाठी म्हणजेच इन्स्टॉल करण्यासाठी. तर भारताने या ठिकाणी तब्बल एवढं या ठिकाणी वाटप केलेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. हा PM E drive उपक्रमाचा एक भाग आहे. ही स्थानके प्रमुख महामार्ग, मेट्रो शहरे, टोल प्लाझा, रेल्वे स्थानके, विमानतळे आणि राज्य महामार्गावरती उपलब्ध असणार आहेत. हे EV वापरकर्त्यांसाठी एक डिजिटल प्लॅटफॉर्म देखील म्हणून या ठिकाणी काम करणार आहे किंवा देखील म्हणून विकसित करेल. पुढचा प्रश्न, 2025-26 या कालावधीसाठी चौथ्यांदा सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून अलीकडेच कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक सी, विकास सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? विकास सिंग असं त्यांचं नाव आहे. 2025-26 या कालावधीसाठी चौथ्यांदा या ठिकाणी सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून विकास सिंग यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न, अमेझॉनमध्ये सापडलेल्या जगातील सर्वात मोठ्या सापाला काय नाव देण्यात आलेलं आहे? तर लक्षात घ्या, प्रोनाऊन्सिएशन थोडंसं अवघड आहे. नॉर्दर्न ग्रीन ॲनाकोंडा, बरोबर, किंवा NGA असं लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. नॉर्दर्न ग्रीन असोसिएशन नाही, माफ करा, नॉर्दर्न ग्रीन ॲनाकोंडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे. शेवटचा प्रश्न, 78व्या क्रमांकाची जागतिक आरोग्य सभा कोठे आयोजित केली जात आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जेनेवा, म्हणजेच स्वित्झर्लंड या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. मला कोणी कमेंट करून सांगू शकेल का, हे जे काही जेनेवा आहे या ठिकाणी कोणकोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थांचं हेडक्वार्टर आहे, म्हणजेच इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनचं हेडक्वार्टर्स आहेत, मुख्यालय आहे जेनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी, बरोबर. ज्यांना ज्यांना येत असेल प्रयत्न करा कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा. तर 78व्या क्रमांकाची जागतिक आरोग्य सभा जेनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, AI अँकर अंकिता अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे ही अँकर? आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, आसाम की तमिळनाडू? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस.
3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, 4 मे कोळसा खाण कामगार दिवस, 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस, 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस, 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस, 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस, 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, 17 मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की 17 मेला आहे 2025 मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस, 21 मे दहशतवाद विरोधी दिवस, 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, 4 एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, 9 एप्रिल जलसंधारण दिवस, 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. 13 एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, 15 एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, 16 एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, 18 एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. 21 एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, 24 एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि 29 एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.